3 वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देत फरार असलेला फसवणुकीतील सराईत गुन्हेगार ग्रामीण आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येवला येथील जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक मंडळ, व्यवस्थापक यांनी कटकारस्थान करून संगनमताने आणि जाणून बुजून खोट्या नोंदीद्वारे आर्थिक पत्रक तयार करून ठेवीदार आणि सभासदांची फसवणूक करून जादा व्याजदराचे आमिष दाखवून सुमारे 29 कोटीची फसवणूक केली होती. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी दौलतराव शंकरराव ठाकरे यास तांत्रिक विश्लेषण मिळालेल्या माहितीच्या आधारे बोईसर पालघर येथून ताब्यात घेतलं. त्या न्यायालयासमोर हजर केल्या असता न्यायालयाने त्याला कस्टडी मंजूर केली. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, तेगबीर सिंग संधू, पोलीस उपाधीक्षक करंदीकर यांच्या मार्गदर्शनाने आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मासोळे, कैलास काकड, मोहन पवार, हेमंत गिलबिले, प्रवीण बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.